नमस्कार, Me Ratnamala, स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हरभरा डाळ व तांदूळाचे ढोकळे. ढोकळा बनवण्यासाठी मी अर्धा पेला हरभऱ्याची डाळ व 1 पेला तांदूळ असे प्रमाण घेतलेले आहे. आता मी आधी डाळ आणि तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ आणि तांदूळ 7 ते 8 तास भिजत ठेवणार आहे. 7-8 तासानंतर डाळ तांदूळ परत एकदा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मिक्सरमध्ये हे सर्व मी वाटून घेणार आहे. आधी मी हरभऱ्याची डाळ चांगली जाडसर वाटून घेतलेली आहे आणि नंतर तांदूळ वाटण्यासाठी घेतलेला आहे. तांदूळ वाटताना त्यात मी 2 चमचे दही सुद्धा घालणार आहे, कारण ते आपण आता रात्रभर ठेवणार आहोत. हे सर्व मिश्रण एकत्र करून चांगले एकजीव करून घेतलेले आहे आणि ते मी रात्री आंबवण्यासाठी रात्रभर ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ढोकळा करण्याआधी मिक्सरमध्ये 2-3 मिरच्या, लसूण, जिरे आणि आले एकत्र करून मी त्याची पेस्ट करून घेणार आहे. त्याचप्रमाणे ढोकळ्यांच्या मिश्रणात हिंग, हळद, धने पावडर, मीठ, जिरे, आले, लसूण आणि मिरची याची पेस्ट, त्याचप्रमाणे लिंबू पावडर आणि साखर, त्याचप्रमाणे 1 चमचा तेल टाकून हे मिश्रण 5 ते 10 मिनिटे चांगले हलवून घेणार आहे. हे मिश्रण हलवताना एकाच बाजूने हलवायचे आहे. हे मिश्रण 10 ते 15 मिनिटे साखर व लिंबू पावडर विरघळेल तोपर्यंत सारखे हलवत राहावे. घरात ढोकळा सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर सगळ्यांनाच आवडतो. ढोकळ्याचे अनेक प्रकार आहेत, त्यातील हा एक प्रकार मी आज करून पाहिला आहे. सहसा आपण डाळीच्या पिठाचा ढोकळा करतो. डाळीच्या पिठाचा ढोकळा कसा करतात या ढोकळ्याच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि या ढोकळ्याचे तयार पीठ म्हणजेच इन्स्टंट प्रीमिक्स कसे तयार केले जाते तो व्हिडिओसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. अगदी ढोकळा ताटात ठेवण्याआधी मी पाव चमचा खाण्याचा सोडा यात टाकून घेतलेला आहे. बराच वेळ हलवल्यानंतर पीठ चांगले फुगण्यास सुरुवात होते.
केव्हाही पिठात सोडा टाकण्याआधी बाजूलाच गॅसवर गरम पाणी ठेवावे. हे पाणी गरम झाल्यावर एका ताटाला तेल लावून ते ताट वाफेवर ठेवावे. 5 ते 10 मिनिटे ताटाला वाफ आल्यानंतर हे पीठ ताटात टाकावे व वरून झाकण झाकून ठेवावे. 15 मिनिटांनंतर आपला ढोकळा तयार झालेला आहे. ढोकळा तयार झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी ढोकळ्याला चाकू टोचून पाहावा. चाकूला जर पीठ चिकटले नाही तर आपला ढोकळा पूर्ण तयार झालेला आहे असे समजावे. आता आपला ढोकळा पूर्णपणे गार झालेला आहे. मी आता त्याचे चौकोनी तुकडे करून घेणार आहे. ढोकळ्याचे तुकडे करून झाल्यावर एका पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर त्यात कढीपत्ता, हिंग, मोहरी, जिरे याची फोडणी मी करून घेतलेली आहे. ही फोडणी मी आता तयार झालेल्या ढोकळ्यांवर टाकणार आहे. ही फोडणी सर्व ढोकळ्यांवर व्यवस्थित पसरवून घ्यावी आणि नंतर त्यात वरून कोथिंबीर टाकावी. आता आपला ढोकळा पूर्णपणे खाण्यासाठी तयार झालेला आहे. बघा आता ढोकळा किती मऊ आलेला आहे हे तुम्हाला दिसलाच असेल. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. कसा वाटला माझा हा हरभरा डाळ व तांदुळाचा ढोकळा कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.